Hello friends, welcome back to V S vlogs. तर पाच जानेवारी म्हणजे आमच्या भैयाचा बड्डे आहे आज. तर vlog माहीत नाही कधी अपलोड होईल, दोन तीन दिवसांना होईल, कारण त्याला एडिट वगैरे करावं लागतं. तर आम्ही आता तयारी करतोय आणि बघू शकता आता मम्मी आम्ही सगळे फुगे फुगवतोय आणि <laughs> आमची चुलती चुलतीला भी वाटतं, कारण तिला फुगा वगैरे फुटला की म्हणजे भीती वाटते असतं कोणाकोणाचं. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा. तर तयारी वगैरे झाली होती, पण केकच आला नव्हता, कारण भैयाच्या फ्रेंडला सांगितलं होतं आम्ही केक आणायला. तर केक येतोय कधी येतोय हे मम्मी विचारत होती. तर तोपर्यंत हे आमची अशीच मस्ती चालू होती. हे दीदी बसून फोटो काढत होती, सर्वजण आपलं आपलं आवरत होते. तर बघू आता केक कधी येतोय. तर हे बघा मम्मीनं ताट वगैरे तयार केलं आणि त्यानंतर केक पण आलता. तर आता आम्ही आता बड्डे वगैरे करतोय, पण सगळं तर तयार होतं आणि हळूहळू काय होत होतं मागचं डेकोरेशनच पडत होतं, कारण त्या भिंती थोड्याशा अशा सॉफ्ट नाही आहेत, त्यामुळे ते चिकट टेप बसतच नव्हती, ते मध्ये मध्ये पडत होता. तर आमचा दीपक म्हणजे माझा चुलत भाऊ तो व्यवस्थित बसवत होता. भैयाचा बड्डे म्हणल्यावर का हे फटाके वाजवायले होते, तर दीपकनं तोप आणलेली, तर तो ते वाजवत होता. आणि आमची छोटी आदिती ती तर छोटे छोटे फटाके नसतात का तेच वाजवत होते, जसं काय दिवाळीचं.
आहा.
तर यांचे फटाके वगैरे वाजून झालेले आहेत. आता बड्डे तर या व्हिडिओमध्ये तरी काय बघायला भेटणार नाही. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत केक कट केलेला, यांचे फोटोज वगैरे, डान्स वगैरे, हे सर्व तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.